भारताचं ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्यानंतर पाकिस्तानमध्ये दुःखाचे वातावरण आहे. तर याच पाकिस्तानमधील एका भागात लोक या गोष्टीचा आनंद व्यक्त करताना दिसून आले होते आणि तसा व्हिडिओही व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये पाकिस्तानवरील हल्ल्यानंतर बलुचिस्तानमधील पठाणांनी जल्लोषात खूप डान्स केला होता आणि आपला आनंद साजरा केला होता. बलुचिस्तानमध्ये बलूच बंडखोरांचा विद्रोह सुरू आहे. याशिवाय पाकिस्तान लष्करानेही बलूच दहशतवाद्यांना संपवण्यासाठी ऑपरेशन राबवलं होतं. गेल्या काही काळापासून बलोची लोक आणि पाकिस्तानी लष्करांमध्ये भीषण युद्ध सुरू आहे. काही दिवसापूर्वीच baloch liberation army ने एक एक्सप्रेस हायजॅक केली होती आणि आता यापुढे पाऊल टाकत बलोच नेता meer yaar baloch यांनी स्वतंत्र बलुचिस्तानची घोषणा केली आहे. गेले कित्येक दशकं चाललेला हिंसाचार, जबरदस्तीने नागरिकांचं होत असलेलं अपहरण आणि मानवाधिकारांच्या भीषण उल्लंघनाच्या पार्श्वभूमीवर बलोच जनतेने हे निर्णायक पाऊल उचललेलं आहे असं त्यांनी म्हटलं. काय आहे संपूर्ण विषय समजून घेऊयात. स्वतंत्र देश म्हणून घोषणा केल्यानंतर पुढची प्रोसेस काय असते, कोणी मान्यता देणं अपेक्षित आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहता dc marathi. Balochistan हा नैऋत्य आशियातील एक भौगोलिक व सांस्कृतिक दृष्ट्या महत्वाचा प्रदेश आहे. सध्या तो पाकिस्तान, इराण आणि अफगाणिस्तान या तीन देशांमध्ये विभागलेला आहे. पाकिस्तानातील बलुचिस्तान हा प्रांत पाकिस्तानचे सर्वात मोठे राज्य, ते पाकिस्तानच्या एकूण चौवेचाळीस टक्के भूभागावर आहे. जर्मनी एवढा आकार असूनही त्याची लोकसंख्या दीड कोटी आहे, जी जर्मनीपेक्षा सात कोटीने कमी. तेल, सोने, तांबे आणि इतर खाणी असूनही अत्यंत दुर्लक्षित व मागासलेला आहे. येथे बलूच लोकांची स्वतंत्र राष्ट्राची मागणी ही जवळपास एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासूनची आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली कलात रियासतीने काही काळासाठी स्वतंत्रता इथं जाहीर केली होती, परंतु पाकिस्तानने एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये बळाच्या जोरावर तो प्रदेश पुन्हा आपल्या ताब्यात घेतला. त्यामुळे बलूच लोक या कृतीला अन्यायकारक समजतात आणि पाकिस्तानला आपला देश मानत नाही. बलुचिस्तान हा नैसर्गिक संपत्तीने समृद्ध असा प्रदेश आहे. येथे प्रचंड प्रमाणात नैसर्गिक वायू, कोळसा, तांब, सोनं आणि इतर महत्वाची खनिज आहेत. परंतु पाकिस्तान सरकारने या संसाधनाचा विकासासाठी वापर न करता स्थानिक जनतेवर अन्याय, लुटमार, अत्याचार आणि दडपशाहीचा मार्ग स्वीकारला. महिलांवर अत्याचार, अपहरण आणि मानवी हक्काचे सातत्याने या ठिकाणी उल्लंघन होत आलेलं आहे. येथील ते वास्तव बनलेलं आहे. अस्थिर राजकारण आणि सरकारमध्ये नसलेलं प्रतिनिधित्व सुद्धा यामध्ये भर घालतं. बलूच लोकांना राजकारणात, लष्करात कधी आवश्यक असं प्रतिनिधित्व मिळालं नाही. कधी काळी केंद्र सरकारच्या राजकीय बहिष्काराच्या प्रवृत्तीमुळे ते बलुचिस्तानच्या प्रांतीय परिषदेचं त्यांचं कार्यकाळ कधीच पूर्ण करू शकले नाहीत. यामुळे स्वायत्त किंवा कदाचित स्वातंत्र्याच्या ध्येयाने प्रांतातील लोक वांशिक संघर्ष वाढला. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये झालेल्या लष्करी उठावामुळे परवेज मुशर्रफ सत्तेवर आले आणि बलुचांमध्ये सामान्य अलिप्ततेची भावना वाढली. सैन्यात बलूच लोकांचं प्रतिनिधित्व नसणं आणि पाकिस्तानमधील मुख्य वांशिक गट असलेल्या पंजाबी लोकांचं प्रचंड वर्चस्व यामुळे यात आणखी फूट पडत गेली. मुशर्रफ यांच्या लष्करी सरकाराचे जरदारी यांच्या नागरी सरकाराकडे संक्रमण झाल्यामुळे परिस्थितीची तीव्रता काही प्रमाणात कमी झाली असली तरी दोन हजार नऊ आणि दोन हजार दहा मध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये हिंसाचार वाढला. बलुचिस्तान समस्येसाठी पाकिस्तान सरकारला अनेकदा जबाबदार धरले जाते.
सध्या बलुचिस्तानच्या वजिरिस्तान भागात लष्करी कारवाई सुरू आहे, ज्याला दहशतवादी विरोधी मोहीम म्हणून लेबल केलं जात आहे आणि त्यामुळे लाखो लोक अंतर्गतरित्या विस्थापित झाले आहेत. या पार्श्वभूमीवर भारताने केलेल्या ऑपरेशन सिंदूर हल्ल्याने बलुचिस्तानमधील लोकांमध्ये एक नवचैतन्य निर्माण झालं असून स्वातंत्र्यासाठीचा मार्ग आता अधिक स्पष्ट झाल्याचं या ठिकाणी त्यांना दिसून येत आहे. आता बलुचिस्तान स्वतंत्र होऊ शकतं का ते पाहूया. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला होय असंच द्यावं लागेल, कारण दक्षिण सुदान हा दीर्घ गृह युद्धानंतर जनमत चाचणीनंतर दोन हजार अकरा मध्ये सुदानपासून वेगळा झाला. संयुक्त राष्ट्रांनी आणि अनेक देशांनी त्याला मान्यता दिली. तिमोर लेस्ट दोन हजार दोन मध्ये इंडोनेशियापासून वेगळं झालं आणि संयुक्त राष्ट्राच्या मदतीने स्वतंत्र झालं. पण तरीही नवीन देशाच्या निर्मितीची प्रक्रिया ही अत्यंत गुंतागुंतीची आहे आणि ती अनेक टप्प्यातून, ज्यामध्ये ऐतिहासिक, राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि आंतरराष्ट्रीय कारणं समाविष्ट आहेत. पाकिस्तानपासून बलुचिस्तानचे स्वतंत्र होणं ही तर एक आणखीच अतिशय कठीण प्रक्रिया आहे. बलुचिस्तानमध्ये स्वातंत्र्याची मागणी ही अनेक दशकापासून आहे. बीएलए सारख्या संघटना पाकिस्तानी सैन्यावर आणि लष्करी प्रतिष्ठानांवर सक्रियपणे हल्ला करत आहेत, ज्यामुळे या प्रदेशात अस्थिरता वाढत आहे. बलुचिस्तानला स्वतंत्र राष्ट्र म्हणून घोषित करण्यासाठी भारत आणि संयुक्त राष्ट्राकडून मान्यता मिळावी अशी मागणी बलुचिस्तानचे नेते meer yaar baloch यांनी सोशल मीडियावर केली आहे. बलुचिस्तानची सांस्कृतिक आणि ऐतिहासिक ओळख याला पाकिस्तानच्या इतर भागांपेक्षा वेगळी बनवते. याशिवाय सुरुवातीपासूनच पाकिस्तानी सैन्याकडून बलुचांवर होत असलेले अत्याचार स्वातंत्र्याच्या मागणीला बळकटी देत. पाकिस्तानच्या एकूण भूभागापैकी सुमारे चौवेचाळीस टक्के भाग हा बलुचिस्तानचा आहे. इराण आणि अफगाणिस्तानच्या जवळ असल्याने हा प्रदेश स्ट्रॅटेजिक एक सामरिकदृष्ट्या महत्वाचा आहे आणि हे क्षेत्र सोने, तांबे आणि नैसर्गिक वायूसारखे नैसर्गिक संसाधनाचे भांडार आहे, ज्यामुळे ते आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवतं. पाकिस्तानची आर्थिक आणि लष्करी कमकुवतता आणि भारताच्या ऑपरेशन सिंदूरमुळे बलोच बंडखोरीला आणखी चालना मिळाली. त्यामुळे पाकिस्तान सरकार आणि लष्कराला बलुचिस्तानमध्ये दीर्घकाळ नियंत्रण राखणं कठीण होऊ शकतं. आता नवीन देश कसा निर्माण होतो ते बघूया. तर एखादा देश तुटून नवीन देश निर्माण झाल्याची अनेक उदाहरणं आहेत. यासाठी एखाद्या गटाला, प्रदेशाला किंवा समुदायाला सांस्कृतिक, धार्मिक आणि भाषिक, राजकीय आधारावर स्वातंत्र्याची मागणी करावी लागते. दोन हजार अकरा मध्ये सुदानपासून वेगळं झाल्यानंतर दक्षिण सुदान हा एक नवीन देश बनला. संयुक्त राष्ट्राच्या चार्टनुसार लोकांना स्वयं निर्णय घेण्याचा अधिकार आहे, ज्या अंतर्गत ते स्वतःचे राजकीय स्थान ठरवू शकतात. परंतु प्रत्यक्षात हे अधिकार अंमलात आणणं खूप कठीण आहे. अनेक देश कदाचित याला विरोध करतील आणि अनेक जण याला नवीन देश म्हणून मान्यता देणार नाहीत. जनमत चाचणीद्वारेही देशाला स्वातंत्र्य मिळू शकतं. याचे ताजे उदाहरण म्हणजे स्कॉटलँड. दोन हजार चौदा मध्ये स्वातंत्र्यानंतर जनमत चाचणी घेण्यात आली, पण ती अयशस्वी झाली.
आता आंतरराष्ट्रीय मान्यता ही किती महत्वाची असते ते बघूया. नवीन देश स्थापन होण्यासाठी एक निश्चित परदेश असणं आवश्यक आहे, ज्यावर त्या गटाचं नियंत्रण असेल. त्याशिवाय आंतरराष्ट्रीय मान्यता मिळवणंही अत्यंत कठीण आहे. हे उदाहरण देऊन समजून घ्यायचं झालं तर कोसोवेने दोन हजार आठ मध्ये सार्बियापासून स्वतंत्र घोषित केलं गेलं, परंतु त्याचे पूर्ण नियंत्रण आणि मान्यता अजूनही वादात आहे. नवीन देश होण्यासाठी आंतरराष्ट्रीय संस्था आणि देशांकडून मान्यता आवश्यक असते. नवीन देशाच्या निर्मितीतला हा टप्पा सर्वात कठीण मानला जातो. याचे सर्वात मोठे उदाहरण म्हणजे तैवान. आंतरराष्ट्रीय मान्यता नसल्यामुळे संपूर्ण देशाचा दर्जा अजूनही अनिश्चित आहे. संयुक्त राष्ट्रासारख्या इतर देशाकडून आणि संघटनाकडून मान्यता मिळेपर्यंत नवीन देश पूर्णपणे स्थापित मानला जात नाही. जर त्याला मान्यता मिळाली नाही तर त्याला व्यापार, राजनैतिक आणि इतर क्षेत्रामध्ये अडचणी येतात. मोंटेव्हिडिओ कन्व्हेन्शन एकोणीसशे तेहतीस नुसार एका देशाकडे स्वातंत्र्यासाठी या गोष्टी असणे आवश्यक आहे. त्यामध्ये कायम लोकसंख्या, निश्चित क्षेत्र, सरकार आणि इतर देशांशी संबंध निर्माण करण्याची क्षमता, संविधान, प्रशासन आणि नवीन देश चालवण्यासाठी त्याला स्वतःचे सरकार, संविधान आणि शासन व्यवस्था आवश्यक आहे. याशिवाय कायदे, चलन आणि ध्वज आणि राष्ट्रगीत यासारखी राष्ट्रीय चिन्हे देखील आवश्यक आहेत. स्वातंत्र्यानंतर दक्षिण सुदानने स्वतःचे संविधान तयार केलं. जरी अंतर्गत अस्थिरतेमुळे त्याची अंमलबजावणी करणं कठीण झालं असलं तरी सुद्धा नवीन देशाला स्वतःची अर्थव्यवस्था, पायाभूत सुविधा आणि सामाजिक व्यवस्था स्थापन करावी लागते. आर्थिक स्थिरता नसलेल्या नवीन देशांमध्ये अनेकदा संघर्षांना तोंड द्यावं लागतं. दोन हजार दोन मध्ये इंडोनेशियापासून स्वातंत्र्य मिळालेले असूनही तिमोर तिमोर लेस्टे आर्थिक आव्हानांना तोंड देत आहे. मूळ देश अनेकदा प्रादेशिक अखंडतेचा हवाला देऊन नवीन देशाला विरोध करतात, जसं की स्पेन कॅटलोनियाच्या बाबतीत. नवीन देश होण्यासाठी मजबूत पाया, आंतरराष्ट्रीय पाठिंबा आणि दीर्घकालीन स्थिरता आवश्यक आहे. ही प्रक्रिया अनेक दशके चालते आणि यात अनेक धोके असतात. प्रत्येक केस अद्वितीय असते. नवीन देश किती लवकर त्याची वैधता आणि क्षमता सिद्ध करू शकतो यावर हे यश अवलंबून असतं. स्वातंत्र्य घोषित केल्यानंतरही सोमालिया लँडला मान्यता मिळाली नाही आणि बलुचिस्तानचा मुद्दा तर आणखी गुंतागुंतीचा आहे. तर अशा प्रकारे जर नवीन देश स्वातंत्र्य म्हणून घोषित केला तर त्याला अशा प्रकारच्या अडचणी येऊ शकतात आणि त्याला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळवणंही तेवढंच गरजेचं असतं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी dc marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.